नमस्कार मित्रांनो, आजचा जो ब्लॉग आहे तो थोडा वेगळा आहे. नक्कीच तुम्ही तुमच्या जवळच्या लोकांसोबतसुद्धा शेअर करू शकता एक मनोरंजनासाठी. तर चला सुरुवात करू. तुमच्यासाठी जोडीदाराचे पाय कसे आहेत जाणून घ्या त्याच्या स्वभावाचे गुपित. तर चला सुरुवात करू. नात्यातील गोडवा वाढवायचा असेल तर आपल्या जोडीदाराचा स्वभाव जाणून घेणे महत्त्वाचे आहे. त्यांच्या पायाच्या आकारावरून काही गमतीशीर अंदाज आपण लावू शकतो. तर ही माहिती केवळ मनोरंजनासाठीच आहे, पण तुम्हाला नक्कीच मजा येईल. तर चला सुरुवात करू पहिल्यापासून. तुम्हाला एक बाजूला इमेज दिसेल. पहिली इमेज आहे सरळ बोटाचे पाय समजूतदार आणि हे लोक प्रेमळ असतात. अशा पायाच्या मालकांना प्रेम देणे आणि घेणे हे अत्यंत नैसर्गिक वाटते. ते समजूतदार, सहनशील आणि प्रेमळ असतात. कोणत्याही अडचणी आली तरी ते लोक शांतपणे संवाद साधतात आणि नातं टिकवण्यासाठी प्रयत्नशील असतात. टीप, पण अशा लोकांसोबत नातं नेहमीच स्थिर असते. दुसरे जो आहे, दुसरे बोट मोठे म्हणजेच वर्चस्व गाजवणारे. जर दुसरे बोट अंगठ्यापेक्षा मोठे असेल तर ते व्यक्तिमत्व नेतृत्वगुण असलेले आहे. ते आपल्या आयुष्याचे सूत्रहस्त स्वतःकडे ठेवायचे आवडते. थोडे हुकुमी वाटले तरी निर्णयक्षमता जबरदस्त आहे. उदाहरणार्थ घरच्या वा छोट्या मोठ्या निर्णयात ते पुढाकार घेतात. नंबर तीन, उंचवटा आणि लांब बोटे. कठोर पण हे लोक काळजीवाहू असतात. आणि ही व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक करा. हे लोक दिसायला थोडे कडक वाटू शकतात, पण त्यांच्या मनात आपल्या प्रियजनांसाठी खूप माया असते. प्रेमात ते प्रोटेक्टिव्ह असतात आणि आपल्या माणसासाठी काही करायला तयार असतात. सल्ला, अशा लोकांना थोडंसं प्रेमळ वागणं फार आवडतं. नंबर चार, झुकलेले बोट म्हणजेच हे लोक साथ देणारे असतात. म्हणजेच कोणतीही अडचण असो, अशा प्रकारचे लोक तुमच्या पाठीशी उभे राहतात. त्यांना नात्यांचा महत्त्व चांगलंच ठाऊक असतं आणि ते आयुष्यभर तुम्हाला साथ देतात. यांच्यामध्ये गुणविशेष असतात. त्यांच्यासोबत आयुष्याचा प्रवास नेहमी सुंदर असतो. नंबर पाच, वर झुकलेले बोटं म्हणजेच हे रागावणारे रागीट लोक असतात. म्हणजेच अशा लोकांचा स्वभाव थोडासा तापट असतो. ते लवकर रागावतात पण त्यांचा राग लगेच शांत राहतो. त्यांचा उत्स्फूर्त स्वभावामुळे नात्यात थोडा चांगला चैतन्याचा स्पर्श येतो. टीप, थोडा संयम ठेवा आणि हे नातं आनंदाने फुलवू शकतात. शेवटी ही जी तुम्हाला सर्व माहिती मी दिलेली आहे फक्त मनोरंजन आणि गंमत म्हणून लिहिलेली आहे. खरं म्हणजे नात्याचा पाया प्रेम, विश्वास आणि एकमेकांना समजून घेण्यावरच असतो. कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या जोडीदाराचे पाय कोणत्या प्रकारात मोडतात. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.